ती गोष्ट आहे. लहानपणी मुलाची आई मरण पावली, मुलाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण शिकवलं, कॉलेजमध्ये मुलगा गेला, पण मुलगा काही कामाचा नाही. काय करावं? तिकडे माझ्या मित्राचे फोन आले. माझ्या मित्र म्हणे मित्र म्हणे माझ्याकडे एक लग्नाची मुलगी आहे म्हणे, तर म्हणे एकाच मुलगा घेऊन येशील म्हणे. काय करावं काय सुचेना. पण मला माहीत झालं, तीन दिवस झाले गावामध्ये आलाय माझा मुलगा, पण तो घराकडे आला नाही. जातो त्याच्याकडे आणि त्याला विचारपूस करतो आणि मित्राच्या गावाकडे जातो. चला दादा रे दादा म्हटलं, दादा इसुलाल, दादा इसुलाल रे इसुलाल,
काय बघून राहिला का
काय रे म्हणून राहिलं म्हणते नालाय का कुठे गेला ना?
बाबा? तुला माहित नसेल का?
का माहित होतास लेकाच्या लहानपणी तुझी आई मरण पावली, लहान्याचा मोठा तुला तुला केलं मी.
हा? हा? हा?
काय बिघडवलं बे लढू बोलू नका.
माझ्या आईचा लावा नको घेऊस माझ्या बाबा का, माझ्या आईचा लावा नको घेऊस मले बदो बदो लढ येते बाबा का.
काऊन काय झाला? बोतो बोतो लढेती आले.
लहानपणात माझी आई मेली, लहानाचा मोठा केलास माझ्या बाबा का.
बरोबर आहे बेटा,
हातभर होतो तवीतभर केलास बाबा का.
बरोबर आहे.
मायासाठी आपले टोंगडे फोडलास बाबा का.
कायचे टोंगरे फॉलो झालाय का? हा
मी आई आई म्हणून लढत होतो, आता मग तू असा लढतीस म्हणून तू असा उंगना झालास.
हा अरे हा असा टोंगऱ्याच्या भारावर.
हा मग मी तुझ्या पाठीवर बसलो होतो तेव्हा टुपुक टुपुक चालत तर तुझ्या टोंगडे नव्हते फुटले का?
बरोबर आहे. हा हा बरोबर आहे. तुला अजून आठवण आहे वाटते.
हो, आताही डाग मिटवले आहेत नाही काय?
हा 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 बरोबर आहे,
मायासाठी तुला आपले टोंगडे फोडलास बाबा का.
बरोबर आहे बेटा,
मुलीतला सावलीत नेलास माझ्या बाबा का.
बरोबर आहे.
तुला आपला तुतू पडलास बाबा.
म्हणजे तू फुटला का म्हणालाय का? नालायक भाऊ तुझ्या मा माहिती घेते कधी बी. हा म्हणजे दूध फुटला का?
तर मग तो माझ्या तोंडामध्ये काय होतं कुचकत होता?
अबे तसं नाही, तू लहानसा होता, तुझी आई मरण पावली, दूध काय होत नाही, पण घरची गाय होती, तिचा दूध धुवून त्या बाटलमध्ये भरत होतो आणि ते मुकी लावून तुझ्या तोंडामध्ये कुचकत होतो.
हा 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 त्या मुकी माझ्या तोंडात होताच होतास.
हा
आता त्या मुकी फाटल्यावर मला दुसरीच मुकी भेटली ना.
नालायक दुसरी म्हणते तेच हो.
तेच होय का?
हा
मी म्हणलं का माझ्या बाबाले तुझं फुटला आहे.
नालायक भोसडीच्या, मला हे सांग, तू कुठं गेला होता?
हा हा
हो रे, एक काम नाही करत, एवढा जवान मुलगा झाला, कॉलेज झाला, हा एक काम नाही करून तू उठून पडतेस.
काय? हा हा आता केलं तर किती फायदा झाला बा या माणसा.
कायचा फायदा झाला?
बाबा नागपूरला गेलो तर मी तुझ्या नावच कमावून आलो.
कोणता नाव कमावला बेटा?
मी गंगा जमुनाचा ठेकेदार झालो.
नालायक, गंगा जमुना ठेकेदार ना ठिकाणे तो कोण नाव कमावलास नालाय का?
गंगा जमुनाचा ठेकेदार झालो तर किती फायद्यामध्ये येऊ तुझ्या तुला माहित नसेल?
कोणती गंगा जमुना रे? नाही.
गंगा जमुना सरस्वती तीनही नद्याचे संगम होती.
हा किती?
हा मोठे मोठे साधू संत येती.
हा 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 मोठे मोठे
नाही तुझ्या म्हणे हने गणे येतात.
माझ्यासारखे नाही जात
हो तुझ्या रिक्षा येते त्याची काम देतात का?
असा का?
तहसील बुडाले तर निघतच नाही.
हो बरोबर आहे. हा
मोठे मोठे साधू संत येती, नाग धरून बुचकारी मारती, त्यातला तीरथ घरी आणती आणि साऱ्या लोकांना पाठवून देते.
हा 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 असा कोण सांगते?
माझ्या आजा मारोती
मारुती सांगत होता याचा. तू आज्याने पाहिलंस ना आलाय का? मा बापाने पाहिलास?
नाही,
अबे तर तू लहानसा कानचा होतास त्याची मेला
मी मा मायच्या पोटातूनच पाहिलो.
नालायक भोसडीच्या. मी का म्हणतो बेटा, सगळी भानगड सोड.
का म्हणतेस? सांग बेटा.
माझ्या मित्राचा फोन आलं.
या मित्र
हा अबे माझ्या मित्राचं नाही, तुझ्या आईचा भाऊ.
हा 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 हा
हा माझ्या मित्राचं नाही, तुझ्या आईचा भाऊ, माझ्या सारा.
हा हा साला मा बाप होईल.
तर तुझ्या कोण होईल? हा कोण?
तू मा बाप होस, मला का माहित?
अरे तो कोण होईल? अबे तुझ्या आईचा सगळा भाऊ माझा सारा.
हा साला साला
मग तुझ्या कोण होईल? बे मामाजी
या कोण होईल?
सारा.
तर मी तर तोच म्हणलो ना साला
अबे तर माझ्या तुझ्या कोण होईल?
महादेर होईल.
बे मामाजी.
मामाजी.
हा त्याचं पत्र पत्र म्हणतो फोन आलं.
हा हा का म्हणे?
मित्रा म्हणे माझ्याकडे एक लग्नाची मुलगी आहे म्हणे, तर म्हणे एखाद मुलगा घेऊन येशील म्हणे.
हा हा तर मग तुला का म्हणलास?
मी मला वाटलं मला काय कोणाचा मुलगा न्यायचा?
बरोबर आहे, तू तेवढा समजदारच आहेस.
हा गावात म्हणलं कोण कोणाच्या पोटात जात? म्हणलं आपला मुलगा आहे ना.
नाही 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 हा हा
आता तू नागपूरला जाऊन मला ऐकायला भेटला का तू डॉक्टर झालास?
अरे बाबा मा नाव घेतलास, बरा केलास मा नाव घेतलास तर एक तर मला जवानी फुटली.
हा का नालायक जवानी बुटली.
मी बुडका का तुझ्या मात?
अबे नालायका, नागपूरला जाऊन सांग तू डॉक्टर झालास, मला बाहेरून माझ्या तू सांगलास मले मले
हा कोणाले मी सांगणार आहे पण तुला एनी टाइम इंजेक्शन लागते ना, माझ्यावर तूच नाही राहते आता.
हो का?
हो
मी म्हणलं आपला मुलगा डॉक्टर झाला, कायले कोणाचा मुलगा न्यायचा?
बरोबर, बिलकुल नाही नेवाच्या.
म्हणलं आपलाच मुलगा घेऊन जा, असा विचार मी पक्का केलो.
आता मामाजीला हो म्हणलं का
अरे हो नाही, आपल्या जा जा तिथं.
जाऊन
हा पटकन बॅग पकड.
हा का करू?
मात्र एक काम कर, माझी तब्येत बरोबर राहत नाही, रस्त्यातच कर, म्हणजे दम उठून जाते.
हो अगं काय रे माझ्याजवळ एनी टाइम ते इंजेक्शन गोळ्या लायचे.
हा तर त्या पकड म्हणून सांगून राहिलो.
हा जातो बाबा.
चाल बेटा चाल लवकर.
का ना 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 लावतेस? चाल ना.
जाऊ का?
हा बोलत चाल चाल.
अच्छा बोलत कसा बोलू?
हा तू नागपुरात कसा कसा राहिलास?
हा मी बरं राहिला.
आता मी अडाणी माणूस, मला काय होऊन घेत नाही, पण माझ्या मन गमले पाहिजे.
बरं. उठ खडा लक्ष्मण भैया, उठ खडा खडा, उठ खडा लक्ष्मण भैया, लखे लखनवा नहीं जाना ते लखे, लखनवा नहीं जाना ते लखे. उठ खड़ा लक्ष्मण भैया, उठ खड़ा लक्ष्मण भैया, लखे लखनवा नहीं जाना ते लखे, लखनवा नहीं जाना ते.
चला बाई, आज चतुर्थी आहे, चतुर्थी आहे. माझा भाटवा पण आला माझ्या घरी. काय करावं काही नाही. माझ्या भाऊजीला मिरची भजे खूप आवडते बाई. काही नाही, मिरची भजेच बनवून घेते. मिरची भजे बनवले, भाऊजीनं खाल्ले. आ काय करू बाई, भाऊजीनं खाल्ले, त्यात मला पण चारून दिली. लई माझ्या पोटामध्ये आग पेटली. आई गो, काय करूया बाई. शांताच्या घराकडे जाते, तिला घेऊन संडासला जाते. आयो, शांताचं घर तर बाई एवढ्यातच होतं. नाही, तिनं रूम तर नाही बदलवली असेल. मला तसंच वाटत आहे या. नाही, तिला इथूनच आवाज देऊन पाहते. जर असेल आसपास तर निघालच ती घराच्या बाहेर. शांता, शांता म्हटलं माझे लाडके बहिणीनं, शांता ग.
शांता म्हटलं माझे लाडके बहिणीवर. काय
माये माय कांता,
केव्हापासून पोटात तोंडात पोट कुचकाच शिकली?
माये माय, हा खानदानी शोक आहे बा माझा कुचकाच.
अगो बाई, एकाच खानदानीचे हार हो तुम्ही वैशालीबाई रामदाले,
मग नाही का मा माझी मोठी बहीण आहे व ती.
म्हणून तू तिच्या वसावर गेली.
बापा जाईन का नाही व. बरं मला एक सांग, कशासाठी आली व अशी तनबावरी होऊन इकडे?
काय झालं? काय सांगू म्हटलं माझ्या जीवाच्या गतीवर,
अगं भैया तोंडानं सांग की, आवाज येते मला.
माझ्या पोटामध्ये लई गडबड करू लागली म्हटलं माझे बहिणी माय.
पोटामध्ये गडबड?
हो ना.
काय डिलिव्हरीचा की पिरियड?
अगं तसं नाही,
अहो पोटात गडबड तेव्हाच होते ना.
अगं नाही भाऊजी आले बाई, तुम्ही मस्त पाहुणचार केला मिरची भज्याचा.
हा हा अगं भैया.
तर भाऊजीला म्हणाली मी की मी नाही खात, मी नाही खात, नाही ना, तरी जबरदस्तीने माझ्या तोंडामध्ये उदारलं.
हा हा असं? बापरे, भाऊजी आली तर मिरची भजी बनवली.
हो ना.
हो का, मग काय झालं?
अगं बाई खाल्ले मी, नाही माझं पोट दुखून आलं, लवकरात लवकर बाथरूम मध्ये जा, संडासचा डब्बा घे.
हा हो गे, तुला मिरची भजी पचत नाही तर कायले एवढा ना खाते हो तू? हा का खाले सुस्ती, हम्म खाले सुस्ती नाही कळे आणि तिकडे बाहेर जाले सुस्ती नाही कळे.
चांगलं लागलं मस्त, खाऊन पाहिली. चल ना ग,
अगं हो येते मी, ठीक आहे, पण घरी डब्बाच नाही आहे काही.
डब्बा नाही.
अहो पाहुण्याने सगळे घेऊन गेले की.
शी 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 शी, चल लवकर चल.
बघते मी काही असेल तर घेऊन.
आय राम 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 परमेश्वरा, हे काय आणलं ग एवढं मोठं भदाड?
अगं ए का म्हणली?
हे काय आणलं म्हटलं एवढी मोठी काय?
अगं कॅन म्हणजे अगं तसं नाही, मिरची भजी आहेत ना, पावर जास्तच राहते मिरची भजीला, म्हणून मी जास्त पाणी घेऊन आली.
कसं आहे? हम्म हट ग, मला नको छोटूसा डब्बा किती छान वाटत. अगं हा एवढा मोठा नेला, त्या गावातल्या बाया काय म्हणतील, ह्या बायांना म्हणतील का छोटूसा डब्बे नाही मिळाले का म्हणतील.
आता का बाई सांगू म्हणे मिरची भज्याचा पावर हो म्हणे ते. असं ते मी दुसरा घेऊन येते. होय ना,
किती छान दिसतो का हा?
घेऊन जा ना आपल्या घरी.
नाही माझ्या घरी आहे ऑलरेडी.
आता मग कोटी हाव टाकते दारी. मला एक सांग, गुडाकू वगैरे लागेल का तुला?
हाट आव हे नाही का सगळं काही सोड. एक छान माहितीये का किती साऱ्या बिमाऱ्या फैलतात. मस्त पतंजलीचं पेस्ट घ्यायचं, ब्रश करायचं सकाळी फक्त.
माये माये केव्हापासून रामदेव बाबाची संत झालीच गे?
तुला माहिती नाही केव्हापासून निघला तेव्हाची मी झाली या.
हो मी बाई संतीन ना माया माग दोन तीन येऊ दे एकावर एक.
असू दे ना ग, दोघीतली गोष्ट दोघात.
हो चाल लवकर.
चल.
हाय राम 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 राम, काय हो ह्या गावात काय असं गंदगी बघ ना, किती किती तिकडे तिकडे किती किती दिसत आहे. काळे, निळे, पिवळे, गुलाबी, लाल.
हो बाई, या गावच्या ग्रामपंचायत वाल्याने का संडास नाही दिला?
हा, मला पण तसं वाटते, म्हणूनच हे दिसून राहिले भरून.
हो माय, फक्त गाव फक्त पाहासाठी आहे, बाकी काय नाही, अंदर सत्यानाश आहे. हो मला एक सांग, सरकारानं बारा हजाराची ह्या दिली का म्हणते तो ही स्कीम?
काय? हा, हो ना, गेम म्हणतात त्याला.
हो, याने संडास नसतील बा बांधली बाई, खाऊन बसले असतील हे.
माय, अगं तुला काही सांगू, मी तर थंड करायसाठी फ्रीज घेतला ग, मला पैसे मिळाले तर.
हा माय माय, तू त्याच गावची आहेस का व?
माय, मी त्या गावची नाही, मोदी माझा भातराव आहे.
माय माय, तो भाटवा हो का वा?
मग का तर माय
माय, तो नाही आलता का वा भजे खायले?
नाही आला बाई, त्याला फोनच नाही लागत होता.
बरं झाला बाई नाही आला तर, नाही तर तो खुर्चीवरच्या खुर्चीवर तर म्हणला असता.
ईशा,
ईश्य करते. चाल बसू दे बाई, एका साईडला बसून जाऊ आपण.
चल
चाल लवकर.
दादा सुलाल बेश्या नालायक हा कुठे जाते का काजल
हाय बाबा,
बाबा म्हणते ना अंगावर येते भोसडीच्या.
नाही का तुझ्या मागे सोबत तुझ्या मागे सोबत ना अजून किती दूर आहे का?
कुठे गेला होता बे? चालला बे हा? बस एक किलोमीटर आहे.
हो माझ्या हात ना पाय वरून गेले.
हा चाल बेटा, आता जवळ आहे, चाल.
नाही नाही का जवळच आहे का?
हो जवळ आहे, चाल चाल.
चल जाऊ. साथिया बैरिया साथिया बैरिया, कच्चे धागे सच्चे प्यारे नहीं तोलना, तेरे बिन नहीं,
नहीं जीना मर जाना ढोलना, तेरे बिन नहीं जीना मर जाना ढोलना, नहीं जीना मर जाना ढोलना,
तेरे बिन नहीं, तेरे बिन नहीं।
नहीं जीना मर जाना ढोलना.
ओ साथिया साथिया
तेरे बिन जीना मर जाना तोड़ना,
तेरे बिन
जीना मर जाना तोड़ना,
तेरे बिन
जीना मर जाना तोड़ना.
तेरे बिन जीना मर जाना तोड़ना.
काय झालं? अबे तर बाया बसल्या संडासला बसल्या ना बोलून राहिला काय आता.
मला लागली, मला लागली ना का बाबा,
अबे तर त्या संडासला बसल्या ना तुला पसायला लागली आणि पाणी
मला लागली आता जोरात. नाही नाही नाही, मला खमसू लागली.
चार सामने जातो नालाय
मी याच्या जवळ जमवतो.
नालायक त्याच्याजवळ बसतो म्हणजे लाता खात येत का?
या पाणी नाही देवा ते.
अबे तो समोर पाणी आहे, चाल लवकर.
आणि एखाद्या घरी जातो ते एखादी बाई कशी पाणी देते आणि हे बाया नाही देवा ते.
अबे तर ते घरची गोष्ट झाली, त्या बाया संडासला बसल्या लाता चालत आहेत का?
पण मला खमसून लागली ना का बोंबलीला थुका लावतो पण घसरावलेच नाही ते.
बोंबलेले तुकाराम. आता मग चाल त्या नाल्यावर चाल का
एक काम करतो ना, याच्या टांगातून हात शिकतो, तो डब्बा घेऊन पडतो.
नालायक कोफे आपल्या बरोबर म्हणजे लाताच्या सीट्या आला का या वयामध्ये?
आता मग या कसं करू,
काही तसं नाही. तू एक काम कर, आता त्या रस्त्यावरच बसले आहेत संडासले, आता जाण्याला रस्ता आहे का?
काय करू? हा नाही, कसा करू,
मग कसा करू? तर तू एक काम कर, इशारा कर, काहीतरी इशारा कर, खेकार खुकार कर, म्हणजे ते ऑटोमॅटिक उठतील.
कसा करू? मला नाही ना
अबे आता एवढा डॉक्टर माणूस तू,
आता का मी खेकाराचा डॉक्टर झालो का इंजेक्शन देवाचा झालो?
अबे आता खेकाराचा पण तू डॉक्टर आहेस ना, तुला बोलतो ना खेकार ना बे
हो. कस कसा बोलू, कसा खेकार होता का?
असा
मी तुला तर बायकायला इशारा कर,
नालायका मला इशारा असा खेकार म्हणतो, पटकन उठतील मग आपल्याला द्या रस्ता भेटेल.
मग ह्या उठतील. हो का, बाजू का?
हा हा
काय ग झाली का तुई? थांब बाई थोडं.
अबे हो वाल्याच्या आहे म्हणतात ना ते.
पटकन कर म्हणून इशारा का लवकर.
हो करतो ना. हा या बहीण मग यायले उठव तरी कसा म्हणलो. साला आया बायाची जात यायला प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतनं बारा हजार रुपये त्याला संडास बाद झाले. यायलेच नसतील भेटले बारा हजार रुपये. ह्या ह्या पुरी जागा सोडला नाही, रस्त्यावर येऊन बसले आहेत. तर बहीण मायचा आता कसा करू, याच्या जवळ जाऊन उठवू का? नाही बे, आया बायाच्या जातीले कसा उठवील, साला जुते फाटतले मार खाईल. कसा करू, मारू का साल्याले गोटा? हो गोटा मारलो ना त्या फलत्या ठिकाणी जाऊन लागला तर जुत्या फाटतले मार खाईल. डोसा गिपसा फुटला तर बेकार होऊन जाईल. एक काम करतो ना, खेकारतो म्हणजे समजून जाईल कोणीतरी येऊन राहिले म्हणून.
धाकधूक कर दे, धाकधूक कर, धाकधूक कर.
झाकझुक कर म्हणते ना.
अबे तर त्या एकीमेकीला म्हणून राहिले तर आपण तसा सारखं म्हणून राहिले.
नाही मला नाही म्हणणार, मला का माहित का मला म्हणलं असतील म्हणलो.
नाही नालायक.
अरे नालायका बेशरमा, हा तू इथं का करत होता?
तू कोणाला शिवा देतेस?
तुला देऊन राहिली का नाही देई?
ए मला शिवा नको देऊस. काय शिवा देशील?
हा हा संडासले बसले होते आम्ही.
या माय बहीण ती काय करत होत्या या रस्त्यावर?
हो बसून आम्ही.
हे तुझ्या बापाची रस्ता आहे का?
ए त्या माझ्या नवऱ्याची होय.
या तुझ्या माझ्या ठगल्याची होय?
ए नालायका, ए
तुझ्या माय बहीण शिवा नको लावू. प्रत्येकाच्या ग्रामपंचायतने बारा हजार रुपये भेटले, काऊन तुम्हाला नाही भेटले?
हा भेटले ना आम्हाला, खाल्ले आम्ही.
का केल्या? का संडास खाल्ल्या?
ए नालायका, पैसे खाल्ले आम्ही.
पैसे खाय कुठे ठेवले नाही, रस्त्यावर भगावलं बसतात तुझ्या माय बहीण व्हायचं.
ए नंग्या,
नंगा लोक बोलू बाप बाप नंगा मी नंगा होतो.
आपलं काय हा इज्जत आला भोकून जा म्हणा.
जागा दोघं जण आम्ही कपडे आम्ही कपडे टाकून जा तुझ्या बहीण व्हायचे.
माय बाई, पोटात एवढा बदमाश आहे तर बाप किती असं म्हणतो मी.
मा बापाले दोन बायका झाल्या का मला झाले का तुझ्या बहीण व्हायची?
बापाला दोन बायका झाल्या म्हणून सांगते.
चल बाय, याच्या करतात आहे ना.
जा म्हणा.
कधी ह्या तशाच गेल्या ना बे, धुतला का नाही धुतला तर
पाहत होतो तिकडे त्याला बरोबर आठवलं.
मला का माहित?
चला, मी या गावचा प्रथम नागरिक.